आपण लाल टोमॅटोपासून एकदम आकर्षक, खायला सुंदर, चविष्ट असा सॉस घरी तयार केलेला आहे. याच्याकरता टोमॅटो आहेत ते लाल वापरलेले आहेत, खूप लाल, थोडंसं लाल तिखट मी वापरलेलं आहे आणि अर्ध बीट याच्याकरता उकडतानाच वापरलेलं आहे. काही खडे मसाले तर लसूण याचा पण मी वापर केलेला आहे. आता बऱ्याच वेळा जेव्हा आपण उपास सोडतो तेव्हा लसणीचं काही चालत नाही, त्याच्यामुळे तुम्ही यामध्ये लसूण नाही घातलीत, स्किप केलीत तरी हरकत नाही. तेवढा छान सुंदर असा Tomato Sauce तयार होतो. नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. हे जे टोमॅटो दिसत आहेत ना, हे शेतामधले आहेत, आंबटसर आहेत, याची साल आहे ती एकदम पातळ अशी आहे. आता तुमच्या लक्षात आलेला असेलच की टोमॅटोचा प्रकार आपण करतोय तो म्हणजे टोमॅटोचा सॉस किंवा केचप. आपल्याला हे मस्त असे टोमॅटो छान शिजवून घ्यायचे आहेत. निवड करताना टोमॅटो आंबटसर असले पाहिजेत, तसेच आहेत. चक्री टोमॅटो खूप छान असतात चवीला, पातळ सालीचे असतात, तसेच हे पण टोमॅटो पातळ सालीचे आहेत. बाकी वैशाली टोमॅटो असतात ते पूर्ण असे गोलसर असतात पडून. हे आपल्याला छान धुवून घ्यायचे आहेत. साधारणपणे किलो ते 1.25 किलो हे आहेत. आपल्याला घरी जर एखादा पदार्थ करून बघायचा असेल तर तो कमी प्रमाणात कसा करायचा तर ते आपण यामधनं शिकणार आहोत. 1 ते 1.25 किलो टोमॅटोसाठी हे प्रमाण आहे. आपल्याला टोमॅटो कुकरमध्ये उकडून घ्यायचे आहेत. ते करत असतानाच लसूण पण घालून द्यायचे आहेत. याच्यामध्ये लसणीचा मी वापर करते. मिरे, लवंग, दालचिनी हे तिन्ही आपल्याला घालायचं आहे, पण ते कुकरमध्ये शिजताना नाही, तर आपण नंतर जेव्हा गाळून घेणार टोमॅटो तर त्यावेळेला आपण वापरणार आहोत. म्हणजे जेव्हा मीठ आणि साखर हे आपण घालू त्यावेळेला ते पुरचुंडी तयार करायची आहे किंवा नुसते टाकले तरी सुद्धा चालतील, नंतर आपल्याला ते गाळून घ्यायचे आहेत. तर टोमॅटो शिजताना आपण हा बीट सुद्धा घालून द्यायचा आहे, त्याने छान रंग येतो. चांगले असतील टोमॅटो तर नुसतेही करायला हरकत नाही, पण जरा अजून छान रंग येईल म्हणून मी तो अर्धा वापरणार आहे. टोमॅटो आपण धुवून घेतो आहोत. कुकरमध्ये शिजवायचं नसेल तर मिक्सरमधून याचा टोमॅटोचा रस काढून सुद्धा आपल्याला तयार करता येतो गाळून घेऊन. लसूण आपण जी वापरलेली आहे ती उग्र लागू नये म्हणून कुकरमध्ये घातलेली आहे. मीठ आपण आधी पण घालू शकतो, तर मी मीठही घालणार आहे त्यात.
याच्या 2-3 शिट्ट्या करायच्या आहेत. थोडंसं पाणी आपण घालूया. कुकर आता गार झालेला आहे. टोमॅटो शिजलेले बघणार आहोत. हे गार झाल्यावर आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. आपण बघू शकतो की याची साल किती पातळ आहे ते. टोमॅटो निवण्याकरता म्हणून आपण गाळण्यावर घातलेले आहेत. आत्ता टिकवण्याकरता म्हणून फ्रीज वगैरे सगळं अवेलेबल आहे आपल्याकरता, पण ज्या काळामध्ये फ्रीज नव्हते त्यावेळेला प्रिझर्वेटिव्ह घालायचे त्यामध्ये. हा सॉस झाल्यानंतर आपण फ्रीजमध्येच तो ठेवणार आहोत. आपण पाहिलं की टोमॅटोचा तर मूळचा रंग होताच, पण त्यामध्ये आपण बीट घातलेला आहे, त्यामुळे रंग अजूनच छान आलेला आहे. हे आता आपण गाळून घेतोय. हे गाळून घेतलेलं आहे, ते आता आपल्याला आटवायचं आहे. जाड बुडाचं पातेलं मी घेतलेलं आहे, म्हणजे करपणार नाही. आपण सॉस बनवतोय, करपला तर वास येईल. आता त्याच्यात आपल्याला याप्रमाणे दालचिनी, लवंग आणि मिरे हे घालायचं आहे, म्हणजे जशीच्या तशी ती काढता येते, म्हणून आपण पोटली बांधू शकतो याची. मी पुन्हा हे गाळून घेणार आहे, त्यामुळे असंच्या असंच मी उकळताना टाकणार आहे. आता आपल्याला साखर घालायची आहे. आपल्याला जेवढं गोड हवं असेल त्याप्रमाणे साखर घालायची आहे. आणि हे सगळं मिश्रण आता आपल्याला उकळत ठेवायचं आहे. आपण आता गॅस चालू करूया. हे आटवायला आपल्याला ठेवायचं आहे. इथपर्यंत आटवायचं आहे की ते आपल्याला सॉस आहे, केचप आहे असं वाटलं पाहिजे. हे आता आपल्याला इतकं आटवायचं आहे की पावपट राहिलं पाहिजे, म्हणजे ते दाट होईल. पाऊणपट आपल्याला आटू द्यायचं आहे आणि मग आपला सॉस तयार होईल. याप्रमाणे टोमॅटोचा सॉस तयार आहे. तो आता आपल्याला गाळून घ्यायचा आहे. जरा गार होण्याची आपण वाट बघूया. बाहेरच्या सॉसला जेवढा थिकनेस असतो तेवढा आला की गॅस बंद करायचा आहे. आपण पाहू शकतोय की सुंदर असा Tomato Sauce आपला तयार आहे. 1.25 किलो टोमॅटोमध्ये आपण हा तयार केलेला आहे. तुम्हाला आवडला तर तुम्ही अजूनही करू शकता.
माझ्या आजीने एवढ्या मेहनत करून हा टोमॅटो केचप बनवलाय. तुम्हीही करून बघा, नक्की आवडेल.
आपण म्हटलं तसं की हा सगळा हे मिरे, दालचिनी, लवंग जे घातलेलं आहे ते गाळल्यामुळे वर आलेला आहे आणि आपला सॉस आता सुंदर तयार झालेला आहे. सॉस तर तयार आहे. ब्रेड टोस्ट करायचा असेल तर ब्रेड आपण आणू शकतो आणि तुम्ही बघा याप्रमाणे तो दाट झालेला आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आलेले असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशा छान रेसिपींसह किंवा दुसऱ्या काही व्हिडिओंसह. काल हा आपला मस्त सॉस तयार आहे, त्याच्यासाठी आज मुद्दाम ब्रेड आणलेला आहे आणि ब्रेड टोस्ट आपण करणार आहोत. दिसायला तर सुंदर सॉस दिसतोच आहे, पण चवीला पण खूप छान होतो. तवा आपण ठेवलेला आहे. बटर तव्याला वाया जाऊ नये म्हणून मी नुसता ब्रेड आधी भाजून घेते. ब्रेड मस्त दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आधी, सुकाच पूर्णपणे भाजून घ्यायचा. आता यावर लोणी, बटर जे काय आहे ते घालायचं. गॅस बंद केलेला आहे. असलेल्या उष्णतेवर हे छान वितळणार आहे जे आपण बटर घातलंय ते, आणि तव्याला वाया जाणार नाहीये. आपण पाहतोय की बटर वितळलेलं आहे पण ते खालपर्यंत आलेलं नाही, म्हणजे तवा पण स्वच्छ राहिलाय या पद्धतीमुळे आपण बघू शकताय. आता आपण हे ताटामध्ये, ताटलीमध्ये बटर टोस्ट काढून घ्यायचे आहेत आणि आपण बघू शकतोय की तवा तर कोरडाच आहे. या पद्धतीने जर बटर लावलं तर तवा खूप छान राहतो. टोस्ट हे तयार आहेत आपले. आता याच्यावर मस्त कालचा तयार झालेला सॉस लावायचा आहे छानपैकी. खूपच सुंदर चव झालेली आहे त्याची, पण घरी केल्याचा आनंद असतो.
आता हे आपण ठेवणार आहोत एकमेकांवर आणि कुठेही ताटलीही खराब न होता आपला ब्रेड टोस्ट तयार आहे. तो आता आपल्याला मस्त आकारामध्ये कापून घ्यायचा आहे. तर असं हे सुरेख तयार केलेला ब्रेड टोस्ट, ज्यामध्ये आपण Tomato Sauce घातलेला आहे आणि सोबतच कॉफी, या तर त्याचा आस्वाद घ्यायला. भेटूया अशाच अजूनही छान व्हिडिओसह. धन्यवाद. Please like, share and subscribe.